आंतरराष्ट्रीय off road challenge Malaysia, rain forest challenge India तसंच Cougar motor sports Ashish Gupta founder member यांच्या वतीनं गोव्यामध्ये फोर व्हील ड्राईव्ह स्पर्धा नुकतीच पार पडली. यामध्ये राधानगरी तालुक्यातील आवळी बुद्रुक इथल्या सर्जेराव कवडे आणि त्यांचे सहकारी ऋषिकेश पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. त्यांच्या यशाबद्दल त्यांचं अभिनंदन होत आहे. गोवा इथं ऑफ रोड चॅलेंज मलेशियासह विविध संस्था संघटनांच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे फोर व्हील ड्राईव्ह स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये 77 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेसाठी सर्व गाड्यांचे एक्स्ट्रीम मॉडिफाईड स्ट्रोक असं वर्गीकरण करण्यात आलं होतं. सलग 5 दिवस या स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये दररोज 5 ट्रॅक घेण्यात आले होते. या स्पर्धेत भारतातील दिग्गज स्पर्धकांनी 4x4 off road गाड्यांसोबत सहभाग घेतला होता. त्यामध्ये राधानगरी तालुक्यातील आवळी बुद्रुक गावचे सुपुत्र आणि IT engineer Sarjerao Kawade आणि त्यांचे सहकारी ऋषिकेश पाटील यांनी 1610 सीसी पेट्रोल आणि डिझेल इंजिन मॉडिफाय या प्रकारामध्ये सहभाग घेतला होता. सलग 5 दिवस आणि प्रतिदिन 5 ट्रॅक पूर्ण करण्याच्या कठीण कसोटीत सर्जेराव कवडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कौशल्य दाखवत सर्वाधिक गुणांची नोंद केली. डोंगराळ वाटा, दलदल, चिखल, पाणथळ आणि खडक रस्त्यांवर गाडी चालवण्याची खरी कसोटी या स्पर्धेत लागली. स्पर्धेदरम्यान त्यांना संकेत रायकर, दीपक जरक, अमित बिरजे, प्रमोद खबाले आणि प्रथमेश बरेदे या सहकाऱ्यांची मदत झाली. या कामगिरीबद्दल सर्जेराव कवडे यांना रेन फॉरेस्ट चॅलेंजचे संस्थापक लुईस JAV यांच्या हस्ते डेव्हिड मेटकाफ ऑस्ट्रेलिया जंगलमन या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. सर्जेराव कवडे आणि त्यांचे सहकारी ऋषिकेश यांनी मिळवलेल्या या यशाचं सर्वत्र कौतुक होतंय.